नमस्कार मित्रांनो, मी आता एक हे आपली सगळी स्कॉर्पिओ भरून आणलेली. या अगोदर एक चक्कर मारली, आता हे सेकंड राऊंड आहे. सेकंड राऊंडमध्ये किती जण आणले तुम्ही बघा. हे पाच जण. आता मी एका एकाला बाहेर काढतो. ही आमची बाजरी आणि वरती कांद्याचा रोप आहे. तर हे पाच जण या खाली. आप आ जाओ. हे पाच इथं इथं इथंच पुढं, गाडीच्या पुढं उभा राहा. आप आ जाओ सभी. कैसे कैसे बैठे हैं लोग, देखो. रुको रुको, ये देखो कैसे कैसे बैठे हैं, कितने लोग. आप आगे आ जाओ गाड़ी के. आ जाओ, आ जाओ. देखो, नीचे पीछे वाले उतरना नहीं है. किती किती बसवलेत बघा फक्त. हे बघा, गाडीच्या गाडीच्या समोरच थांबा. या या या. हे बघा, हे बारकाले बारकाले पोरं पण आहेत. अरे रुक रुक रुक, काय खाली थांब. या या या. आता राहिले ते. अरे यार, हे पडले खाली. हे बघा, मला काय माहिती आता कसे बसले. चला या खाली, खाली या, खाली या. हे बघा. अय थांबा, गाडी पुढं थांबा. हा चला. ए रुक, थांबा थांबा म्हणाव. हा, हे आता थांब. एक, दोन, तीन, एक एक. चलो चलो, लाईन में. चार, पाच, एक एक लाईन में, लाईन में. छः, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, चला, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. 26 जण या स्कॉर्पिओत बसून आणलेत मी हे आमच्या स्कॉर्पिओमध्ये. तर हे सगळं लायब्ररी. हे आम्हाला बाजरी काढायची, काढून घ्यायची. ही सगळी युपीची गँग आहे. या अगोदर एक चक्कर मारली, अजून दोन बाकी इथं गाडीमध्ये बसायचे राहिलेत. हे आमचा कांदा रोप काढायचं काम चालू आहे. किती बसलेत नाना माहिती का? अजून दोन बाकी इथं. नाना, दोन जण बाकी आहेत अजून. किती आणले ते?
छेडा चालू. एवढ्या गाडीत बसले.
26 जण.
कसं करायले?
बसवायला जागा नाही. मग टू व्हीलरवर जाऊन आणतो ना. तर ही गँग बघा, 26 लोक आहेत सगळी. आता हे कसे ऍडजस्ट करणार कोणी बघा. काय कांदा राहायचा, कांदा राहीन का? हा, अय अय भैया, एक ही तरफ से निकालते ना. जाऊ का?